श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे kalbhairavjayanti. या कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. kalbhairavjayanti व्रताच्या दिवशी भगवान शंकरांचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की बाबा कालभैरवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतपिशाच यांसारख्या समस्यांना कधीच सामोरे जावे लागत नाही. त्यांच्यावरती कालभैरवाची कृपा ही सदैव राहते. पंचांगानुसार अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून सुरू होईल, तर ती तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत चालू राहील. उदय तिथीनुसार तेवीस नोव्हेंबरलाच आपल्याला kalbhairavjayanti साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम कालभैरवाय नमः लिहायला विसरू नका. आता या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला सायंकाळी कालभैरव बाबांची पूजा करायची आहे. तुमच्या इथे जवळपास जर कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा सेवा करू शकता, किंवा जर जवळपास मंदिर नसेल तर आपल्याला घरीच काही उपाय व सेवा या करायच्या आहे. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा आपण बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी वातीची एक वात करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारच्या आपण चार वाती या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. अखंड अक्षदा अर्पण केल्यानंतर त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा हा ठेवायचा आहे. या चौमुखी दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता काळे तीळ टाकल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. तसेच आपण जेव्हा काळे तीळ टाकत असतो तेव्हा आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता या दिवशी आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि जर त्यासोबत सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला kalbhairavashtak अकरा वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने kalbhairavashtak आपण अकरा वेळा म्हणावे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी kalbhairavashtak हे म्हणायचंच आहे. kalbhairavashtak म्हणून झाल्यानंतर आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर जप देखील तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. आता मंत्र जप झाल्यानंतर आपण त्या अगोदरच एक अगरबत्ती देवापुढे प्रज्वलित करायची आहे. आता जेव्हा आपली पूजा होईल, सेवा होईल, त्यानंतर त्या दिव्यामध्ये जे काही तेल आहे त्यातील थोडंसं तेल आपण आपल्या कपाळाला लावायचं आहे किंवा तुम्ही थोडंसं केसाला लावलं तरी पण चालेल. आपल्या उजव्या हाताचं मधलं बोट आपल्याला त्या दिव्यामध्ये तेलामध्ये बुडवायचं आहे आणि ते तेल आपण आपल्या कपाळाला लावायचं आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील हे तेल लावायचं आहे. यामुळे जर मुलांवरती कोणतीही नजरबाधा झालेली असेल किंवा मुलांच्या मागे इडापिडा लागलेली असेल किंवा साडेसाती लागली असेल किंवा त्यांच्या मागे कोणतेही संकट असतील तर ती संकटं नक्कीच दूर होतात. तसेच घरातील एखादी व्यक्ती अशी असते की तिनं कोणतंही काम हाती घ्या ते काम तिच्याच्याने पार पडत नाही किंवा काम पूर्ण करण्यासाठी अनेक अडचणी अडथळे येतात किंवा कुठेतरी ते काम पूर्ण होत असतं. आपण म्हणतो की या व्यक्तीच्या मागे कायम साडेसातीच आहे. तर अशा व्यक्तीच्या देखील आपण कपाळाला किंवा केसांना हे थोडंसं तेल लावायचं आहे किंवा अगदी तुम्ही दोन्ही कानांना थोडं थोडं तेल लावलं तरी पण चालेल. त्यानंतर आता आपण जी काही अगरबत्ती प्रज्वलित केली आहे तिची जी काही राख आहे ती राख देखील आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या कपाळाला ही राख लावताना आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप आठ वेळा करायचा आहे आणि मग ही राख आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. विशेषतः जर तुम्हाला मंदिरामध्ये अगदी भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये हा राखेचा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे भगवान भोलेनाथांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो, कारण की कालभैरव हे भगवान भोलेनाथांचेच रुद्ररूप आहे. तिथे जाऊन आपण अगरबत्ती प्रज्वलित करावी. त्यानंतर अगरबत्तीची राख आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही राख लावायची आहे. तसेच यातील काही राख तुम्ही जपून देखील ठेवायची आहे. मग तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जर बाहेर जात असाल तर अशा वेळेस ही राख लावली तरी पण चालेल. तसेच यातील काही राख आपण आपल्या घरामध्ये शिंपडायची आहे. अगदी तुम्ही फुंकली तरी पण चालेल. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये ही राख आपण फुंकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती होत असतो आणि आपल्या घराची, मुलांची प्रगती ही खुंटत असते. तसेच आपल्या घरामध्ये आपण बाहेरून भरपूर गोष्टी आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. तर आता हा उपाय करून झाल्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता हा दुसरा उपाय आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे. तर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही भीमसेनी कापूरच घ्या, कारण की साध्या कापुराच्या तुलनेमध्ये भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्यानंतर आता पिवळी मोहरी देखील आपल्याला घ्यायची आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे आपल्याला भीमसेनी कापूर, पिवळी मोहरी ही सहज मिळून जाईल.
तसेच अगोदर आपण जो चौमुखी दिवा प्रज्वलित केला होता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचंच तेल हे टाकायचं आहे. आता आपण हे साहित्य घेतल्यानंतर आपण देवापुढं बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसावं. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. आता या पंतीखाली आपण एखादी प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी, अडथळे, संकटे आहेत त्याबद्दल आपल्याला कालभैरव बाबांना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील पाहिजे तसा फायदा आपल्याला होत नाही, कष्टाचे फळ हे मिळत नाही किंवा मुलं सारखे आजारी पडत असतात, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. जी काही संकटे आहेत त्याबद्दल आपल्याला कालभैरव बाबांना सांगायचं आहे, भोलेनाथांना सांगायचं आहे. आता यानंतर आपण हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये आपण पिवळी मोहरी देखील टाकलेली आहे. आता ही प्लेट आपण उचलायची आहे आणि हा उपाय करण्याच्या अगोदर आपला मुख्य दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. तसेच ज्या काही खिडक्या आहेत त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता ही प्लेट आपण सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. फिरत असताना आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे आपली इच्छा देखील पूर्ण होते व आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे, अडचणी देखील दूर होत असतात. तर आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता आपण जो काही कणकेचा दिवा प्रज्वलित केला होता तो कणकेचा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जेणेकरून एखादा पक्षी हा दिवा खाऊन जाईल किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. तसेच आपण कापरासोबत ज्या काही वस्तू जाळल्या होत्या त्यातील जर काही वस्तू अर्ध्या राहिल्या असतील तर त्या तुम्ही झाडाखाली टाकू शकता किंवा त्या देखील तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.